तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे.
किशोरवयीन मुलांच्या मनाचं नेमकं चित्रण करणाऱ्या या ओळी. या अशा झुलण्याला फुलण्याला नेमके किती आणि कोणते पैलू असतात आणि त्यांच्याकडे बघण्याचा मोठ्यांचा, ज्यांचा आता स्थिरावण्याचं वय आहे, त्यांचा दृष्टिकोन नेमका कसा असतो, तो योग्य असतो का? अशा आपल्या अगदी जवळच्या विषयावरती संवाद साधण्यासाठी आज आपण रेणुताई दांडेकरांना भेटणार आहोत, अर्थात पुस्तक रूपाने. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव काय आहे? संवाद तरुणाईशी. आपण रेणुताई दांडेकरांनी लिहिलेल्या या पुस्तकामध्ये तरुणाईशी संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या पालकत्वाविषयी सुद्धा आपण बोलणार आहोत. हे मनोविकास प्रकाशनाचं पुस्तक आहे पुण्यातलं आणि आपण जी आवृत्ती रेफर करतोय ती दोन हजार सोळाची आहे. साधारण एकशे छत्तीस पानांचं हे पुस्तक आहे. खरं तर रेणुताई दांडेकर हे नाव आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या ओळखीचं आहे. त्या समाजसेविका आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, कौशल्यावर आधारित शिक्षण असा त्यांचा एक उपक्रम गेले अनेक वर्ष रत्नागिरी जवळच्या चिखल गावामध्ये सुरू आहे. या रेणुताईंनी आपल्या या पुस्तकामध्ये खास तरुणाईशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्य म्हणजे नावच आपल्याला सजेस्ट करतं की हा संवाद आहे, हा उपदेश नाहीये बरं का. आणि मग तरुण म्हणजे नेमकं कोण, तर त्यांनी सोळा ते पंचवीस हा वयोगट यासाठी गृहीत धरलाय. म्हणजे तरुण वयामध्ये नुकतंच पदार्पण केलेली ही मुलं आणि पंचवीशी म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्थिरावलेली मुलं, या मुलांच्या आणि पालकांच्या आयुष्यामधले लहान सहान प्रसंग जे आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यात खरोखर घडत असतात, पुस्तक वाचताना आपल्याला ते आठवत जातात, आपण त्याला रिलेट करू शकतो, आणि आपसातले आपले संवाद, म्हणजे संवाद म्हणायचं का त्याला, का ते नुसतं संभाषण असतं, काही वेळा तर ते खटकेच असतात, या सगळ्याचं पुस्तकामध्ये विश्लेषण केलेलं आहे. आणि दृष्टिकोन आहे तरुणाईच्या मानसिकतेला समजून घेण्याचा. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचशा घरांमध्ये या प्रसंगांमध्ये आपल्याला नुसतं संभाषण जाणवतं, वरवरचं ते सुद्धा. मग संवादामध्ये पडणारं ते जे अंतर आहे, ज्यामुळे नात्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते, ज्याला आपण Communication गॅप म्हणतो, कदाचित ती जनरेशन गॅपमुळे येत असेल. या सगळ्यामागची नेमकी कारणं कोणती आहेत त्याचा मागोवा या पुस्तकामध्ये अर्थात संवाद रूपानेच घेतलेला आपल्याला आढळतो. याचं विश्लेषण करत करत नंतर मग निष्कर्ष किंवा आपण म्हणू एक निरीक्षण आपल्या समोर ठेवलेलं आहे त्यांनी. उदाहरण द्यायचं झालं तर अगदी आपल्या जवळचा संवेदनाशील असा हा विषय, कोणता? तर मुला मुलींची आपसातली मैत्री तरुण वयामधली. आता ही मैत्री नेमकी कोणत्या निकषांवरती केली जाते, आपला पालकांचा या मैत्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणता असतो, मुलांचा त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणता असतो, दरवेळेला मुलांना यामध्ये कुठे थांबायचं, कधी थांबायचं हे कळत असतं का? आपल्याला वाटतं की त्यांना ते तसं कळत नाही, म्हणून आपण अधिक जागरूक असा पवित्रा त्यावेळी घेत असतो. मग या पवित्र्यामुळे काही वेळेला मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये म्हणजे पालकांमध्ये तणाव निर्माण होतो. त्या तणावाचा सामना कसा करायचा किंवा तो निर्माण होऊच नये म्हणून बेटर आपण काय करायचं. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असतो की मुलांनी करिअरची निवड कशी करायची. आता बऱ्यापैकी जी सुशिक्षित घरं असतात त्यामध्ये मुलांना यासाठी स्वातंत्र्य दिलं जातं, पण ते स्वातंत्र्य देताना पालकांनी इनडायरेक्टली अप्रत्यक्ष रीतीने मुलांना त्यासाठी सूचना करत राहणं किंवा सल्ले देत राहणं, मुलांनी ते मागितलेले नसताना मग मुलांना त्याबद्दल पुरेशी मॅच्युरिटी नसते असं आपल्याला वाटत असतं, आपण काळजीपोटीच सल्ले देत असतो, पण मग त्यामध्ये सुद्धा तणावाची परिस्थिती काही वेळा निर्माण होते. विशेषतः जेव्हा पालक आपल्या अपुऱ्या राहिलेल्या इच्छा, स्वप्न, आकांक्षा या मुलांच्या रूपाने साकार करायला धडपडत असतात आणि ते त्यांच्या लक्षातही येत नसतं कधी कधी. मग हे सगळं कसं थांबवायचं? म्हणजे लेखिकेच्या मते अपेक्षांची देवाणघेवाण तर व्हायलाच हवी, निकोप नात्याचं ते रहस्य असतं, पण मग ते करताना आपण कुठे थांबायचं? काही वेळा थांबावं लागतं आपल्याला पालक म्हणून. कधी थांबायचं, कुठपर्यंत मुलांची निर्णय क्षमता जी आहे ती जोखण्याचा आपण प्रयत्न करायचा, आपल्याला ती तशी तपासता येते का, असे अनेक प्रसंग त्यांनी आपल्या समोर ठेवले ज्यातून आपल्याला या सगळ्या गोष्टी हळुवारपणे उलगडत जातात. मुलं जशी तरुण झालेली असतात तसे आपण सुद्धा वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावरती येऊन स्थिरावलेले असतो, म्हणजे आपल्या दृष्टीने पण ते नवीनच असतं त्या वयात पाऊल ठेवणं. मग मुलं तारुण्यातल्या बदलांना, मग ते शारीरिक असू देत, भावनिक असू देत आणि सामाजिकदृष्ट्या त्यांना येत असलेलं एक वेगळं भान असेल, याला ते कसं हँडल करतात, म्हणजे कसं सामोरं जातात, किंवा पालकांनी त्यांना हे करताना कशी मदत करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या शब्दामध्ये कुठेही उपदेशाचा बाज न आणता लेखिकेने आपल्या समोर आणलेल्या आहेत. आपण मगासपासून संवाद संवाद म्हणतोय, पण आपल्या मनात येतं की संवाद साधायचा असेल तर नेमकं पहिलं पाऊल कोणी उचलायचं. बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही खूप प्रयत्न करतो मुलांच्या जवळ जाण्याचा, पण त्यांनाच ते नको असतं. आजच्या मुलांच्या भाषेत सांगायचं तर त्यांना त्यांची स्पेस हवी असते. मग त्यांच्या या स्पेसवरती, त्यांच्या या अवकाशावरती अतिक्रमण न करता पण तरीही सुरक्षित अंतर राखून आपण त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, मुळात पुस्तकात जरूर वाचा. या सगळ्या गोष्टी साधारण त्यांनी मुख्यतः भारतातल्या मध्यमवर्गीय समाजाला डोळ्यासमोर ठेवून लिहिल्या आहेत. पण हा एकच समाज त्याच्यावरच फोकस केलाय का, असं नाहीये. समाजातल्या सर्व स्तरांमध्ये मुलं तर तरुण होतच असतात आणि त्यावेळेला त्या त्या सामाजिक स्तराप्रमाणे त्यांना त्याच्याशी हँडल करण्याची जी आव्हानं आहेत ती वेगवेगळी असतात. एवढंच. आणखीन एक मुद्दा येतो आईपणाचा. हे आईपण हे भावनिक असतं.
हे दीर्घकालीन असतं, व्यापक विस्तृत असं असतं. पण त्यामध्ये सुद्धा आईच्या आणि मुलांच्या वयामुळे वेगवेगळे टप्पे येत असतात. आईमध्ये बदल होत असतो, मुलांमध्ये बदल होत असतो. आईला स्वतःला सुद्धा कधी कधी या बदलांचा पत्ता नसतो. आणि मग मुलांकडून आपण ही अपेक्षा कशी करायची, त्यांना एवढी समज कशी असणार आहे, हे आपण समजून घ्यायला नको का? मग होतं काय, या आईला व्याकुळ करणारे काही प्रसंग नित्य घरामध्ये घडत जातात आणि ते पर्यायाने मुलांना सुद्धा डिस्टर्ब करून जातात. या चाळीस ते पन्नास वर्षामधल्या आपल्या पत्नीशी, जी आई सुद्धा असते, तिच्याशी पतीचं म्हणजे बाबांचं वागणं ते सुद्धा महत्वाचं असतं, ते सुद्धा बदलायला लागलेलं असतं, कारण त्यांच्याही वयामध्ये बदल होत असतात. या सगळ्याचा एकूणात परिणाम हा बहुतेक वेळेला नकारात्मक आपापसातल्या संबंधांवरती होत असतो. मग मुलांनी, आईनी आणि बाबांनी एकमेकांना कसं छान सांभाळायला हवं, कसं समजून घ्यायला हवं, हे अगदी अलगदपणे या पुस्तकामध्ये सांगितलंय. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. मग यातून आपण मुलांची मैत्री कशी करायची हे सुद्धा अगदी अलगदपणे आणि सोप्या सूत्रांमधून लेखिकेने सांगितलंय. यामध्ये सुद्धा तरुण मुलाचं वागणं आणि तरुण मुलीचं वागणं हे भारतीय समाजामध्ये कसं वेगवेगळं असू शकतं नैसर्गिक दृष्टीने, अर्थात हार्मोन्समुळे, ते त्यांनी एक छान सूत्रांमधून किंवा तौलनिक अभ्यासातून आपल्या समोर मांडलेलं आहे. म्हणजे त्या असं म्हणतात की प्रत्येकाला स्वातंत्र्याची आवश्यकता आहे आणि मागच्या पिढ्यांकडून आपल्याला जर ते तसं मिळालं नसेल तर आपली जी कुचंबणा झाली आहे तीच पुढे आपण आपल्या मुलांची करायची आहे का? आपलं जीवनमान बदललेलं आहे, जीवनशैली बदललेली आहे. जर आपण त्या बदलांना स्वीकारत असू तर मग मुलांमध्ये झालेले बदल आहेत जे वयामुळे झालेले, त्यांच्या मानसिकतेमुळे त्यांच्या पुढे वेगवेगळी आव्हानं आहेत जी कदाचित आपल्या काळात नव्हती, मग ते समजून घ्यायला आपल्याला इतकं जड का जातं? आणि ते समजून घ्यायला खरंच किती जड जातं. मग त्यांचं सतत नोकऱ्या बदलणं असू देत, नोकऱ्यांमध्ये ब्रेक घेणं असू देत, ब्रेकअप करणं असू देत, तोही सतत, हे सगळं खरं म्हणजे पालक म्हणून आपल्याला झेपत नसतं. पण ते तसं झेपून घ्यायला हवं, आपल्याला त्याची सवय करायला हवी. ती कशी करायची, का करायची हेही आपल्याला इथे वाचायला मिळतं. हे सगळं खूप कठीण असतं, पण हे सगळं खूप लाभदायक असतं. सगळ्यात मोठा लाभ कोणता, तर आपल्या कुटुंबातले जे नित्याचे ताणतणाव या तरुण मुलांच्या पालकत्वामुळे निर्माण होतात ते कमी व्हायला मदत होते. आपण जसं मुलांना समजून घ्यायला एक पाऊल पुढे टाकतो तर मुलं सुद्धा आपल्याला समजून घेण्याची जी प्रक्रिया आहे त्यामधले घटक बनायला तयार होतात. हे साधणं खूप कठीण आहे पण अशक्य नाहीये. वेगवेगळ्या प्रसंगांमधून, उदाहरणांमधून लेखिकेने ते स्पष्ट केलेलं आहे.
जाता जाता.
महत्वाचं, पालकांचा हेतू वाईट असतो का मुलांना सल्ले देण्यामागे, मुलांच्या आयुष्यामध्ये डोकावून बघण्यामागे? नाही. मुलं नेहमी गैर असतात का, चुकीची असतात का, अयोग्य असतात का? नाही. या दोन्हीचं उत्तर जर नाही असेल तर मग नेमकं वागायचं कसं मुलांशी, याचा एक सुंदर कानमंत्र लेखिकेने दिलाय. त्या म्हणतात, आपली मुलं ही आपली आहेत. यामध्ये जो आपली शब्द आहे ना, मला नाही वाटत याच्यामध्ये कुठेतरी अधिकाराची जाणीव दिलेली आहे, यामध्ये आत्मीयता अपेक्षित आहे. याच दृष्टीने पुढे त्या म्हणतात की आपण मुलांच्या नुसतं बरोबर असून चालत नाही, तर मुलांच्या बरोबर जगता देखील यायला हवं आपल्याला.
त्यांच्या स्पीडने आपल्याला जगता यायला हवं. त्यांची गती ही आपली गती सुद्धा बनायला हवी. सुजाण वाचकांनो, हे पुस्तक आपल्याला आपल्या जवळच्या पुस्तक विक्रेत्यांकडे किंवा ऑनलाईन बुक स्टोअर्समध्ये किंवा मग लायब्ररीजमध्ये, ग्रंथालयांमध्ये नक्की उपलब्ध होऊ शकेल. त्याच्यासाठी काही नमुन्याच्या लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आपण त्याचा जरूर लाभ घ्या. काही जणांना यानंतर असं वाटू शकेल की हे सगळं पालकांनीच का करायचं, मुलांच्या बाजूने काहीच प्रयत्न का नाही होताना दिसत. ते तसे होत असतात. ते कसे होत असतात, आपण हे सगळं कसं साधायचं, याची उकल कदाचित आपल्याला संवाद तरुणाईशी हे पुस्तक वाचल्यानंतर जरूर होईल. ती तशी झाली का हे अभिप्रायातून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत आपल्याला तरुणाईशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.